श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की केळीचे झाड. तुमच्या घरी केळीचे झाड असल्यास तुम्हाला त्याचा काय फायदा होतो, उपयोग होतो आणि तुमच्या आयुष्यावर त्याचा काय परिणाम होतो, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर फार पूर्वीपासून केळीच्या झाडाला पूजनीय आणि पवित्र असे मानतात, कारण केळीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचा सहवास असतो अशी मान्यता असल्यामुळे केळीच्या झाडाची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये समृद्धी येते अशी मान्यता आहे. शास्त्र असं सांगतं की जीही कोणती व्यक्ती केळीच्या झाडाचे पूजन करतो, नित्यनियमित सेवा करतो, तर त्या व्यक्तीवर माता लक्ष्मी त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद राहतो, त्याच्या घरामध्ये समृद्धता राहते. हेच कारण असल्यामुळे केळीचे फळ आणि पान पूजनामध्ये सुद्धा वापरतात, कारण हे झाड पूर्ण शुभ आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. हे एकमेव झाड असे आहे की या झाडाचे पान आणि या झाडाचे फळ दोन्ही गोष्टी पूजेमध्ये वापरतात. आता केळीच्या झाडाची पूजा केल्याने, आपल्या घरी असल्याने आपल्याला त्याचा काय फायदा होतो, तर केळीचे झाड आपल्या घरी असल्यामुळे एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वास करते. माता लक्ष्मीचा, श्रीहरी विष्णूंचा वरदहस्त त्या घरावर राहतो. त्याचप्रमाणे विवाह लवकर होण्यासाठी सुद्धा उपवर मुलामुलींनी या केळीच्या झाडाची सेवा केल्यास त्यांचे विवाहयोग लवकर जुळतात, त्यांना एक खूप चांगला जीवनसाथी मिळतो. त्याचप्रमाणे केळीच्या झाडांची पूजा करणाऱ्या व्यक्तींची आर्थिक स्थिती ही बळकट होते. ज्या घरामध्ये केळीचे झाड असते त्या घरामध्ये कायम पैशाची भरभराट होत राहते. आर्थिक चणचणीची गोष्ट त्या घरामध्ये कधीच होत नाही. या झाडामध्ये माता लक्ष्मी वास करत असल्यामुळे या झाडाची पूजा केल्यास, नित्यनियमित पूजा केल्यास सुख, समृद्धी, ऐश्वर त्या घरामध्ये नांदते, घरामध्ये सुखसंपदा नांदते. त्या घरामधील ज्या व्यक्ती असतात त्यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या समृद्धीचे प्रतीक गुरुग्रह असतो. एखाद्या व्यक्तीला राजा बनवायचं की रंक बनवायचं हे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह ठरवत असतो. त्यामुळे ज्याही घरामध्ये हे केळीचे झाड आहे त्या व्यक्तीने त्या झाडाची पूजा केल्यास त्यांचा गुरुग्रह मजबूत होतो आणि तो गुरुग्रह त्यांना उच्च पदावर नेतो. आता हे केळीच्या झाडाची पूजा करायची असल्यास नित्यनियमित त्या झाडाच्या समोर तुपाचा दिवा लावावा आणि हळदी कुंकू वाहून त्या झाडाची पूजा करावी आणि आपली इच्छा सांगितल्यास आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. आता केळीचे झाड जर का तुम्हाला लावायचे असेल तर केळीचे झाड कुठे लावावे, कोणत्या दिशेला लावावे? केळीचे झाड लावताना आपल्या जर का अंगणात आपण समोरच्या बाजूला केळीचे झाड लावले तर त्याच्यात जास्त फरदडा फुटून ते पूर्ण घरामध्ये होता कामा नये.
केळीचे झाड एक किंवा दोनच आपल्या घरामध्ये असावे, त्या घरामध्ये वादविवाद निर्माण व्हायला सुरुवात होतो. त्याचप्रमाणे केळीचे झाड जर का कोणत्या दिशेला लावायचे ह्या तुमचा प्रश्न असल्यास ईशान्य भागामध्ये देवत्व वास करत असल्यामुळे आपल्या प्लॉटच्या फ्लॅटच्या ईशान्य भागामध्ये केळीचे झाड लावणे अतिशय शुभ असते. अशा प्रकारे केळीच्या झाडाचे महत्त्व, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये त्याचा काय परिणाम होतो, त्याचप्रमाणे कोणत्या दिशेला केळीचे झाड लावावे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.